अक्षता म्हात्रे व यशश्री शिंदे या दोन्हीही ताईंना सर्वप्रथम भावपूर्ण श्रद्धांजली. सुंदर हसणारी, बागडणारी, मन मिळाऊ, अगदी तुमच्यातीलच एक. होय, मी यशश्री. मुलींनो, माझ्या मैत्रिणींनो, थोडंसं थांबा आणि सावध व्हा, कारण मी जे भोगले ते तुमच्या वाट्याला येऊ नये एवढीच कळकळीची भावना. प्रेम बीम काही नसतं मुलींनो, आजच तुमच्या भावना रोका. हजारातलं एक प्रेम खरं असतं, बाकी फक्त फसवणूक, वासना, खून आणि धोका. कळत नाही समजावू कसं तुम्हाला, कारण चूक माझी एकच, ऐकलंच नाही आईबापाच्या सांगण्याला. त्याच्या गोड बोलण्याला सहज मी भाळले. कसं मला त्याने फसवलं हे माझेच मला नाही कळले. आईबापाचं न ऐकून प्रेम केलं मी, आणि त्याने केला फक्त माझ्या भावनांचा वापर. म्हणूनच माझ्यावर झालेल्या अत्याचाराचे फोडले जात आहे माझ्यावर खापर. चूक नसतानाही मिळाली माझ्या आईबापाला वेदनादायी शिक्षा. जीवाची मागेल तो भीक, त्या हैवानाला देऊ नका भिक्षा. नको कोणती केस, नको कोणता खटला. माझ्या भावपूर्ण श्रद्धांजलीचे बॅनर आणि फलक लावू नका. द्या त्यालाही जनतेसमोर तितकीच भयंकर आणि वेदनादायी मृत्यूची शिक्षा. तेव्हाच आत्मा माझा शांत होईल आणि माझ्या काळजाचा ठोका. आईबापाचं ऐकलं असतं तर आज मी त्यांच्या असते सोबत. क्रूरपणे विटंबनेची माझ्या देहावर आलीच नसती नौबत. वेशीला टांगेल इज्जत तुझी सतत धमकावीत राहिला. म्हणूनच गेले होते मी त्याला समजावून हे सर्व थांबवायला. पण तो निर्धार करून आला होता मलाच मारायला. स्वतःच चालून गेले त्याकडे मरणाचा खेळ ज्या रस्त्याला. माफी मागितली, खूप समजावले, पण ऐकलंच नाही त्याने. एक एक खूप सारे वार माझ्यावर केले चाकूने. एक एक वार होत होता आणि मला माझ्याच वागण्याचा पश्चाताप येत होता. माफ करा मला आईबाबा, नकळत्या वयात केला मी प्रेम करण्याचा गुन्हा. पण काय उपयोग, हे जीवनच नाही आता पुन्हा. त्याचे हे दुष्कृत्य आणि पाप लपवण्यासाठी चेहरा माझा त्याने दगडाने ठेचला. खूप शांत डोक्याने विचार योजना करून त्याने मला मारण्याचा सापळा रचला. एका पाठोपाठ असंख्य वार तो करत होता. माझ्या शरीराची अवहेलना करताना आनंद त्याला होत होता. हातपाय तोडले, हाडं मोडले, माझे स्त्रीत्वच कापले. चेहरा माझा दगडाने ठेचला आणि गुप्तांगावरही वार होत राहिले.
उकिरड्यावर फेकून मला झाला तो शांत. मेल्यावरही इतकी विटंबना की जनावरांनी लोचके तोडले अनंत. निवड व निर्णय चुकला आणि झाला माझ्या आयुष्याचा जीवघेणा खेळ. आणि त्यामुळेच आली माझ्यावर क्रूर विटंबनेची वेळ. माझ्या विश्वासाचा त्याने सहज घात केला. जणू वासनेसाठीच त्याने माझ्यासोबत प्रेमाचा बनाव केला. माय माऊलींनो, कोणतेही पाऊल उचलण्याआधी एकदा आठवा आपल्या आईबापाला आणि माझ्यासारख्या प्रेमाच्या नावाखाली घात झालेल्या असंख्य यशश्रीला. समजून घ्या मुलींनो, आईबापा इतकी माया आणि प्रेम आपल्यावर कोणी करूच शकत नाही. खोट्या प्रेमाची स्वप्न दाखवणारे हे वासनेची भूक मिटवणारे हैवान आपल्यावर खरं प्रेम करूच शकत नाही. दरिंदांच्या दावणीला बळी पडली होती एक अक्षता, एक निर्भया, श्रद्धा आणि साक्षी. त्यात माझे नाव सामील झाले. उरणची होती एक यशश्री. अशीच एक श्रद्धा आफताबसाठी आईबापाला गेली झुगारून. त्यानेही तिला असेच संपवले खून तिचा करून. केले तिचेही असंख्य तुकडे, ठेवले फ्रीजमध्ये भरून. अशीच होती एक साक्षी, तिलाही टाकले असेच मारून. भर दिवसा भर रस्त्यात पोटात तब्बल पंचवीस तीस वार चाकूचे करून. काय चुकले होते अक्षताचे, गेली मंदिरात आश्रयाला. मंदिरासारख्या पवित्र ठिकाणी देवाची भीती नाही वाटली त्या तीन नराधमांना. दोष देऊ नका माझ्या कुटुंबाला, माझ्या आईबापाला आणि त्यांच्या संस्कारांना. चूक होती माझी, ज्याची भयंकर शिक्षा मी भोगली. कुठे गेली, केव्हा गेली, का गेली यापेक्षा सावरा माझ्या आईबापाला. एकदा विचारा त्यांना की काय शिक्षा द्यायची त्या दाऊदला. मन मोकळं करतील ते, या धक्क्यातून सावरतील ते, हळूहळू जीवन जगण्याचा प्रयत्न करतील ते. तुमच्या असंख्य प्रश्नांच्या नजरा त्यांच्यावर रोखू नका. पोटच्या लेकराच्या शरीराचे असंख्य तुकडे पाहण्याचा प्रसंग त्यांच्या नशिबी आला, हेच त्यांचे दुर्भाग्य आणि व्यथा. कोणत्याच आईबापाच्या वाट्याला हे दुःख नसावे. म्हणूनच माझ्या चुकीच्या निर्णयाची व्यथा आज सांगावयास आले. व्हा मुलींनो सावध, बळी नका पडू अशा खोट्या प्रेमाला. समजून घ्या जीवनातील आईबापाचे मोल, धोका आहे तुमच्या जीवाला. सोडा नटणं धजणं आणि सोडा फुलपाखरासारखं बागडणं. काळ आहे स्वरक्षणाचा, दांडपट्टा आणि लाठी शिकण्याचा. गरज आहे आपणास सावध होण्याची आणि आपल्या आईबापाच्या बोलण्याची, म्हणणं त्यांचं ऐकून घेण्याची.
यात भूमिकाही आहे समाजाची. जसं शिकवता मुलीला असे कपडे घालू नको, इकडे जाऊ नको, तसे शिकवा आपल्या मुलालाही. परस्त्री आहे तुझी बहिणी समान, तिचाही आदर कर. समोर चुकीचं घडत असेल तर जागा हो, अशा यशश्रीची मदत कर. हेच होते माझ्यावर झालेल्या अत्याचाराचे सत्य बोल. यावर विचार करा, यास नका समजू कवडीमोल.